आता आपली जबाबदारी आहे. दोघांचं मनोमिलन मनापासून झालं बरं का, आता अडचण अजिबात नाही. ठीक आहे, निवडून आले की मग ना जय जयकार करायचा, त्यासाठी आपल्याला कष्ट घ्यायचे आता. अमोल कोल्हेंच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर अत्यंत सरळ एकच मी तुम्हाला सांगतो की समज गैरसमज जे झालेले आहेत, जे काही पसरवण्याचं काम करतात विरोधी पक्षाचे नेते त्या ठिकाणी पसरवण्याचं काम करतील, खूप काही त्या ठिकाणी आपल्याला अफवा पसरवतील, पण एकच आपण मनामध्ये ठेवायचं, डॉक्टर अमोल कोल्हे आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराचा विचार करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलो आणि त्यांना निवडून आणायचं हा या ठिकाणी खूणगाठ बांधण्यासाठी आपण बसलेलो आहे. असताना एक आमचा उमेदवार स्वच्छ प्रतिमा असणारा, निष्कलंक असणारा, पण एक जबाबदारी घेऊन काम करणारा एक उमेदवार आहे. जिल्हा परिषद सदस्य मंगलदास बांदल सुद्धा त्या ठिकाणी आमच्याबरोबर चांगल्या प्रकारे काम करतात. आणि गेली पंधरा वर्ष आपण पाहिलं की कोणतेही प्रश्न या ठिकाणी सुटलेले नाही. केंद्रातले अनेक प्रश्न महत्त्वाचे होते, मग तो पुन्हा नाशिक रस्ता असेल किंवा पुणे रेल्वेचा प्रश्न असेल, खेड तालुक्यातल्या विमानतळाच्या बाबतीमध्ये असेल, ए सी झेडचा असेल, अशी कितीतरी कामं त्या ठिकाणी जी करायला पाहिजे होती ती केली नाही. पुणे ना पुणे नगर रस्ता असेल, पुणे सोलापूर रोड असेल, किंवा आपण पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जे पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा जो असणारा रांगडा खेळ जो बैलगाडा शर्यत, त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी प्रामुख्याने सर्व गोष्टीला त्या ठिकाणी आज हे खासदार कमी पडलेले आहेत. लोकांचे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात रोष आहे. प्रत्येक तालुक्यातल्या वाड्या वस्तीवरती आम्ही जातो, प्रमुख गावांना भेटी दिलेल्या आहेत, त्या गावांना सुद्धा खासदार फंडातून कोणतेही काम साहेबांनी दिलेलं आहे. कारण डॉक्टर अमोल कोल्हे सारखा सुद्धा एक नारायणगावमधला कोल्हेमाळ्यातला आहे, त्यांच्याकडे शेती चांगल्या प्रकारे आहे, बैलगाडा सुद्धा त्यांच्या घरी त्या ठिकाणी
पिंपरी चिंचवड शहरात किंवा भाजप सरकारने येत्या पा गेल्या पाच वर्षामध्ये जे काही पिंपरी चिंचवड शहराला किंवा जिल्ह्यात, महाराष्ट्रात संपूर्ण अनधिकृत घरांचा प्रश्न आहे, हा मार्गी लावण्याची आश्वासनं दिली होती आणि त्यामध्ये शास्तीकर आणि स्थानिक घरे अधिकृत करण्याचे ज्या आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांना पब्लिक आता तडा गेलेला आहे आणि स्थानिक आमदारांनी सुद्धा याबाबत घोषणा केली होती. याबद्दल आपले मत काय?
नाही. याच्यामध्ये की हा प्रश्न शासनाचा होता. शासन स्तरावरती ज्या काळामध्ये मी दहा वर्ष आमदार होतो त्या काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काही ग्रामीण भागातली गावं समाविष्ट केली होती. मग त्यामध्ये दिघी असेल, चऱ्होली असेल, तळवडे असेल, मुळशी असेल, चिखली असेल, रावेत असेल, अशी अनेक गावं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये समाविष्ट केली होती. आणि त्या काळामध्ये महानगरपालिकेने कोणता विकास न करता फक्त टॅक्स त्या ठिकाणी त्यांच्यावरती लागला लादला गेला आणि मग तो मिळकत कराच्या बाबतीमध्ये तो प्रश्न निर्माण झाला आणि मग परत वगळला, परत सोडलं. मग वगळल्यानंतर जो काही अगोदरच्या याच्यामध्ये जे काम केलं होतं, काम केलं नाही पण फक्त मिळकत कर त्यांनी वसूल केली. आणि मग त्या काळामध्ये मी स्वतः समक्षा महाराष्ट्र शासनाशी आदरणीय मुख्यमंत्री त्या काळातले विलासराव देशमुख असतील किंवा असतील त्यानंतरचे अशोकराव चव्हाण अशा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून अजितदादांना पुढं घालून, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री ते असल्या कारणाने त्या काळामध्ये तो मिळकत कर आम्ही त्या काळामध्ये रद्द केला, माफ केला. आणि आता जो प्रश्न निर्माण झालेला आहे की शास्तीकराच्या बाबतीमध्ये आणि अनधिकृत बांधकामे जी झाली, जी घरं आहेत, ती कामगारांची घरं आहेत, त्या बाबतीमध्ये नियमित करा असं त्या ठिकाणी सातत्याने मी सुद्धा विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. जो माझा प्रस्ताव त्या ठिकाणी आहे शास्ती करायचा आणि मिळकत करायचा, त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी त्यांना इतक्या वेळ लागलेला आहे. आम्ही ज्यावेळेस तो निर्णय घेतला त्या काळानंतर मग आमच्याकडे ही सत्ता गेली आणि सत्तेतून त्या ठिकाणी कोणतं काम करता आलं नाही. तो प्रस्ताव शासन दरबारी त्या काळामध्ये अजून तसा पडलेला आहे आणि आज लोकांनी त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे त्यांचं पूर्णपणे ती दिशाहीन झाली की आम्हाला सुद्धा ती भ्रमनिरास झाला की जी आश्वासनं आम्हाला मिळाली ती आश्वासनं या ठिकाणी आम्हाला पूर्ण करता आली नाही असं नागरिकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे की आम्ही संधी दिली पण त्या संधीच्या ठिकाणी पुन्हा एकदा जो काही जिजियाकार आहे तो त्या ठिकाणी आमच्या माथ्यावरती बसलेला आहे. अनधिकृत बांधकाम आहे ते सुद्धा नियमितकरण झालेलं नाही. अशा याच्यातनं या नागरिकांचा भ्रमनिरास झालेला आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारे ही लोक विश्वासाने मदत करणार आहे, मतदान करणारी ही पूर्णपणे आम्हाला खात्री झालेली आहे.
बरोबर आहे, पण भोसरीचाच फक्त विकास होतो. ग्रामीण भागामध्ये जे अठरा गाव आहेत त्या अठरा गावांचा विकास कामं झाली नाही, त्या ठिकाणी आरक्षण झाली नाही, भले भले आश्वास आश्वासनं दिली, जाहीरनामे छापले गेले. आज दिघी सारखा भाग आहे की त्या ठिकाणी दोन रस्ते अजूनही झाले नाही. चौरली सारख्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आरक्षण अजून ताब्यात डेव्हलपमेंट झाली नाही. भोसरी सारख्या ठिकाणी मोठे मोठे दवाखाने होतात, त्या गावात अजून ग्रामीण भागामध्ये महापालिकेने अजून त्या ठिकाणी सार्वजनिक दवाखाने केले नाही. याबद्दल तुमच्या विकासाबद्दल काय म्हणणे?
नाही, विकासाच्या बाबतीमध्ये नागरिकांची चर्चा चांगल्या प्रकारे चालू आहे. मी आता फक्त लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीतच मी नागरिकांशी सध्या संपर्कात असल्यामुळे मला त्या कामाला वेळ देता आला नाही, पण निवडणूक झाल्यानंतर त्या कामात मी पूर्णपणे लक्ष घालणार आहे.
विधानसभेला ही जी काही गणित आहेत लोकसभेच्या, लोकसभेवर तीच विधानसभा अवलंबून असते आणि लोकसभेला जे निवडून येतो खासदार त्याच्यावरूनच विधानसभा ठरलेली असते. तर या विधानसभेची पुढील गणिते पाहिले असता आपली प्रमुख भूमिका काय राहणार?
नाही, लोकसभेची निवडणुकीपुरतंच आता या ठिकाणी आम्हाला दिसतंय. विधानसभा अजून एक आठ महिने आहे, त्यामुळे त्याच्यावरती विचार करण्यापेक्षा लोकसभा महत्वाची आहे. आता लोकसभेसमोर जायचं आणि लोकांना सांगायचं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पिंपरी चिंचवड शहर किती सुंदर केलेलं आहे आणि ह्या पिंपरी चिंचवड शहराला सुद्धा बेस्ट सिटी असा अवॉर्ड केंद्र शासनाने दिलेला आहे. त्यामुळे खात्री आहे मला की आता आम्ही फक्त लोकसभेपुरतं या ठिकाणी आम्ही आता सध्या वातावरण काम चालू आहे.
परंतु तुम्ही तुमच्या सर्व कार्यकर्ते, नगरसेवकांची कुठे मीटिंग लावून याबाबत सूचना केलेल्या आहेत का?
आमच्या बैठका चालू आहेत, आमच्या लोकांच्या पर्यंत संपर्क संपर्कात आम्ही सर्वजण आहोत. नगरसेवक, नगरसेविका, माजी नगरसेवक, ज्यांना ज्यांना ज्या ठिकाणी पक्षाची उमेदवारी दिली ते सुद्धा जे नाराज झाले त्यांना सुद्धा आम्ही जाऊन भेटतो आणि चांगल्या प्रकारे या परिसरामध्ये वातावरण निर्माण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
धन्यवाद सर.